बोर्डात आला होता. बोर्डात कोणी विरोध केलता का? नाही ना? ते सह्या आहेत ना? हा, मग ते जाहीर करा सह्या केलेलं कुणी कुणी. हा, नाही, त्यामुळं माझा म्हणण्याचा उद्देश काय की ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय. तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिबेंचरवर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील, हा विश्वास या निमित्तानं देतो. आणि सदैवपणे हा गोकुळ दूध संघ हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आजपर्यंत आम्ही गेल्या 4.5 वर्षात केलेला आहे, उद्याच्या भविष्यकाळात देखील या ठिकाणी करू ही ग्वाही देतो. आज वसुबारसाच्या निमित्तानं गाईचं पूजन केलेलं आहे. नरके साहेब, आपण सगळं चांगली दिशा या गोकुळाला देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ, आ.
आई.
येस. ब, ब.
बदक.
क, क.
कणीदार.
हा? ख, ख.
खमंग.
ग, ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.